आपण पाहताय Mahadhurala.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाठोपाठ आता मंत्री हसन मुश्रीफ यांनाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे. खरं तर प्रत्येकाचं एक स्वप्न असतं मुख्यमंत्री होण्याचं. तसं महाराष्ट्रात अनेकांनी हे स्वप्न पाहिलं, पण सगळ्यात जास्त आत्ता स्वप्न पाहतात ते अजित पवार, कारण सहा वेळा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आता त्यांना मुख्यमंत्री होऊ वाट होणं आणि होऊ वाटणं ह्यात काय वेगळं नाही. पण आता नऊ वेळा मंत्री झालेल्या आणि एकोणीस वर्षे मंत्रिपदावर असलेल्या हसन मुश्रीफ यांनाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा झाली आहे, त्यांचंही स्वप्न आहे. आपला सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर मीही एक दिवस मुख्यमंत्री होणार आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रामाणिक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये देणार अशी जणू घोषणाच त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता त्यांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कधी पूर्ण होणार? राष्ट्रवादी पक्षाचं जे काही स्वप्न होतं ते हसन मुश्रीफ पूर्ण करणार का? यासह अनेक प्रश्न आता चर्चेला येतील. पण आता चर्चा सुरू होणार ती उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार मुख्यमंत्री होणार की मंत्री हसन मुश्रीफ? पाहूया नेमकं हसन मुश्रीफ एका भाषणात काय म्हणाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण काय करणार या संदर्भातही त्यांनी काय सुतोवाच केलेला आहे ते आपण पाहू त्यांच्याच शब्दातून या व्हिडिओमध्ये.
दुसरे एक आम्ही वचन दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लागलेले आहेत या वर्षभरामध्ये, आणि काही टग्यांनी लाडक्या बहिणी म्हणून माणसांनी पैसे घेतले, आज मी टीव्हीवर बघितलं, म्हणजे या अवघड आहे. चौदा हजार आणि आमच्या त्या अधिकाऱ्यांनी काय न बघताच पैसे दिले. तर बंधू भगिनींनो, आमची जरी अडचण असली तरी आम्ही अनेक कर्जमाफी योजना केलेली आहे. कर्जमाफीच्या बद्दल माझं मत वेगळं आहे. काय होतंय की कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी कर्जच भरत नाही, बँका अडचणी देतात. अडतीस हजार कोटी रुपये फक्त या बच्चू कडूने आपला प्रहारचं आंदोलन केल्यापासून या सोसायटी थकलेली अशी बातमी काल पेपरमध्ये आली. अडतीस हजार कोटी. बंधूंनो, आपण प्रामाणिक भरणाऱ्या शेतकऱ्याला दुप्पट पैसे दिले पाहिजे.
तुम्ही किती कुलकर्णी म्हटले निवडले पन्नास हजार, तुम्हाला एक लाख रुपये दिले पाहिजे. म्हणजे लोकांना पैसे भरायची सवय लागते. नाही तर काय होईल, असं होणार म्हटलं थकबाकी राहतील, बँका बुडूनच जाते. परंतु कोल्हापूर जिल्हा बहादर शेतकऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा, की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती, यावेळेला एक्क्याण्णव टक्के वसुली झाली. हे कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्यातून पैसे सोसायटीला येतात. या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या बहादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं द्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं हा विश्वास आहे, म्हणून एवढी आपली वसुली झालेली आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढे मागं, तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, पन्नास हजार भरला असेल तुला एक लाख घे. हा, पण दुसरी आपण घोषणा केली.